जयंत व्यंकीला का घाबरतो याचं नेमकं उत्तर देणं कठीण आहे. पण आपण काही शक्यता नक्कीच बांधू शकतो. व्यंकीला काही गुपित माहीत आहे का जयंतच्या भूतकाळाबद्दल? तर काहीतरी मोठं गुपित आहे जे व्यंकीला ठाऊक आहे. व्यंकी बोलू शकत नाही, पण त्याच्याकडे काही पुरावे असू शकतात. त्यामुळे जयंत त्याच्यापासून नेहमी सावध राहतो. व्यंकी खरंच जयंतचा वारस आहे का? कदाचित व्यंकी हा कानेटकर कुटुंबाचा खरा मालक हक्क असलेला वारस आहे. जयंतला हे माहीत आहे आणि त्याला भीती वाटते की सत्य बाहेर आलं तर तो सगळं गमावेल. व्यंकीचं वागणं थोडंसं अनोखं आहे. व्यंकी हा काहीसा गूढ व्यक्तिमत्व असलेला आहे. तो शांत असला तरी त्याच्या हावभावातून बरंच काही दिसतं. जयंतला असं वाटतं की व्यंकी त्याच्यावर लक्ष ठेवतोय आणि कधी ना कधी काहीतरी करेल. जयंतच्या मनात व्यंकीविषयी अपराधीपणा आहे. जर जयंतने काहीतरी व्यंकीवर अन्याय केला असेल तर कदाचित त्याच्या मनात अपराधी भावना असू शकते. त्यामुळे तो त्याच्यासमोर गडबडलेला वाटतो किंवा त्याला टाळण्याचा प्रयत्न करतो. जर मालिकेत पुढे जाऊन काही मोठा ट्विस्ट आणायचा असेल तर जयंत आणि व्यंकी यांच्यात काही गुपित दडलेलं असू शकतं. व्यंकी हा जयंतच्या नाशाला कारणीभूत ठरणार आहे. जयंतला कुठेतरी खात्री आहे की भविष्यात व्यंकी त्याच्यासाठी मोठा धोका ठरणार आहे. त्यामुळेच तो सतत व्यंकीपासून सावध राहतो आणि त्याला दुय्यम वागणूक देतो. पण व्यंकी शांत असला तरी तो काहीतरी मोठा प्लॅन करू शकतो. व्यंकीकडे जयंतच्या धंद्याचा पुरावा आहे का? व्यंकीला हे माहीत आहे आणि जयंत त्याला भीती वाटते की तो हे कुटुंबासमोर उघड करेल आणि म्हणूनच जयंत त्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असेल. व्यंकी हा खरं तर जयंतचा भाऊ आहे, पण त्याला दत्तक घेतलं गेलं. जयंतला हे लहानपणापासूनच माहीत होतं, पण त्याला नेहमी व्यंकीबद्दल मत्सर वाटायचा. त्याने कधीही त्याला पूर्ण कुटुंबाचा भाग मानलं नाही आणि आता त्याला वाटतं की व्यंकी त्याच्याकडून सगळं काही हिसकावून घेईन. व्यंकी हा जयंतच्या भूतकाळातील एखाद्या गंभीर अपराधाचा साक्षीदार आहे. कदाचित जयंतने पूर्वी कोणाला तरी धोका दिला असेल किंवा एखाद्या मोठ्या कटाचा भाग. व्यंकीने हे पाहिलं असेल. तो बोलू शकत नसल्यामुळे त्याने कधी सांगितलं नाही. तरीही त्याची उपस्थिती जयंतसाठी धोक्याची जाणीव करून देते. व्यंकी हा जयंतच्या नाशासाठी कोणाच्या तरी कटाचा भाग आहे. व्यंकी खरं तर कोणाच्या तरी हाताखाली काम करत आहे, ज्याचा उद्देश आहे जयंतला उद्ध्वस्त करणे आहे. कदाचित त्याचा संबंध जयंतच्या प्रतिस्पर्ध्याशी किंवा त्याच्या कुटुंबाशी असू शकतो. जयंतला या कटाची जाणीव आहे आणि तो त्याला व्यंकीची भीती वाटण्याचं कारण असू शकतो. हे सगळे फक्त अंदाज आहेत, पण असे काहीतरी ट्विस्ट असतील तर मालिका अजून जबरदस्त होईल. तुम्हाला कोणता अंदाज जास्त आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.